मायकलाल ये मंदिर को हाथ नहीं लगाएगा. जो भी हाथ लगाने आएगा उसका हाथ तोड़ा जाएगा. जो भी आएगा उसका हाथ तोड़ा जाएगा. वो हमारा आपको जवाब है. मंदिर को तोड़ने के पहले हमारे से लड़ना पड़ेगा उन लोगों को, और वो जो शिवसेना से लड़ना पड़ेगा. उद्धव बाळासाहेब ठाकरे की जो शिवसेना है वसई की, उनसे पहले लड़ना पड़ेगा, बाद में मंदिर तक आएंगे. और मैं आज ही आपको बोलता हूँ, यहाँ का प्रशासक जो है, तहसीलदार हो, प्रांत हो, महानगर पालिका हो, किसी ने भी अपने माँ का दूध दिया वो आके मंदिर में हाथ लगाए, हम लोग साथ में आपके मंदिरात येईल त्याचे हातपाय तोडले जातील, मग ते आमच्यावरती कुठलीही केस होऊ द्या, आम्हाला जेल झालं तरी चालेल, त्यांना आम्ही मंदिरात येऊन देणार नाही. आणि आता भाजपचं सत्ता आल्यानंतर हे सगळं होते. बहुजन विकास आघाडीची 35 वर्ष सत्ता होते तेव्हा असं होत नव्हतं.
हनुमान नको.
हा, असं आहे का? तुम्ही एका बाजूला तुम्ही जय श्रीराम नारा देता, मग हे कोण आहेत? आमदार आहेत पंडित, त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही येऊन उभा राहा समोर.
हात लावत असेल तर काय आम्ही काय बांगडे करतात का इथं भूमिपुत्रांनी? आम्ही पण माहिती आहे तोडू ना, त्याला लाज वाटायला पाहिजे मंदिर तोडायला यायला. हे हिंदूचं सरकार आहे आणि हिंदूच्या सरकारमध्ये जर मंदिर तुटत असेल तर मग राहिलं काय?
त्यांची मुली मंदिरामुळे नाही गेली ना, मग ते त्यांचं लुकआउट आहे. हे मंदिराचं काहीच येत नाही त्यांचं. आणि ते बोलतात की अजय राणांचं पण काहीच नाही ना.
कधी बघितलंच नाहीये, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही. जो तो म्हणतो की जादूटोणा म्हणजे काय, हे त्यांना तरी माहिती आहे का जादूटोणा कसं असतो? पण मग तांत्रिक
जादूटोणा एकनाथ शिंदेला विचारायचा अघोरी विद्या. जादूटोणा इकडे होत नाही ते गुवाहाटीला होते, इकडे होत नाही ते गुवाहाटीला होते. हे वसई आहे, वसईमध्ये ते होत नाही.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काही दिवसांपूर्वी आपण टॉप 10 Marathi न्यूज चॅनल वरती एक बातमी प्रदर्शित केली होती. गेल्या काही दिवसांपूर्वी एका तरुणीने आत्महत्या केली आणि तिचं प्रकरण आता न्यायप्रविष्ट असताना जाणीवपूर्वक चिमाजी आप्पाचं हे जुनं मंदिर जे 1707 39 साली बांधलं गेलेलं आहे ते मंदिर तोडण्याचं घाट घातलं जाते. या विरोधात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे फायर ब्रँड नेते जनार्दन पाटील मंदिरात आलेले आहेत. जाणून घेऊया सगळ्या विषयी त्यांची प्रतिक्रिया काय आहे. मामा, हे मंदिर तोडण्याची भाषा केली जाते. काही दिवसांपूर्वी इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते आणि त्याच्यानंतर या सगळ्या घडामोडींना वेग आले. काय वाटतं तुम्हाला?
हे भाजपचं राजकारणच असं, भाजपचं राजकारणच आहे ते तसं. आणि मी सांगतो तुम्हाला, ह्या मंदिराला हात लावून देणार नाही आम्ही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आहेत. ह्या मंदिराला तोडण्याच्या अगोदर आमच्या बरोबर त्याला लढावं लागेल. आणि मी तुम्हाला तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून सांगतो, जोही मंदिरात येईल त्याचे हातपाय तोडले जातील, मग ती आमच्यावरती कुठलीही केस होऊ द्या, आम्हाला जेल झालं तरी चालेल, त्यांना आम्ही मंदिरात येऊन देणार नाही. आणि कुठल्याही आपल्या जे काय आलेत त्यांनी आपल्या आईचं दूध पिलं असेल तर पहिला आमच्याशी लढा आणि मग मंदिरात.
2 दिवसापूर्वी या ठिकाणी अंजली दमानिया आल्या होत्या. त्यांनी या मंदिराची पाहणी केली. ते कुठेतरी पुजाऱ्यांवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो. त्या बाबतीत काय सांगता?
आणि दमानिया आपल्या वसईचं काय माहिती? वसईमध्ये आम्ही आहेत का दमानिया आहे? दमानिया एक दिवसाची पाहुणे आहेत, ते येतील आणि जातील. इथे आम्ही एवढं वर्ष राहतो ना, इकडची परिस्थिती काय ते इकडच्या लोकल लोकांना माहिती आहे ना. जर इकडचे गाववाले, इकडचे लोकल लोक जर त्या मंदिराला साथ देत असेल तर दमानियाचा काय विषय?
दमानियाला कोणीतरी सांगितलं असेल, त्या पद्धतीने ते येऊन बोलतात. त्यांना प्रत्यक्ष इकडची हकीकत काय ते माहिती आहे का? आज या गावातले स्थानिक भूमिपुत्र आहेत, तिकडचे राहणारे लोक आहेत, ते मंदिराला सपोर्ट करतात, मग तुमचा प्रश्न कुठे येतो? आणि राहिला प्रश्न ज्या मुलीचा काय विषय झाला असेल तर ती कोर्ट बघेल ना. कोर्ट आणि पोलीस स्टेशन आहे ना, ते बघतील. आणि जर त्या मुलाला सजा द्यायची असेल ते कोर्ट देणार. तुमचा मंदिराचा विषय कुठे येतो? आणि त्यात घाणेरडे राजकारण करण्याची गरज नाही.
35 वर्षाच्या नंतर वसईमध्ये परिवर्तन झाला, परिवर्तन झाल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी, मंदिर, मस्जिद, चर्च या सगळ्या जातीभेदीच्या गोष्टी पुढे येतात, त्याबद्दल काय सांगा?
हे आता भाजपचं सत्ता आल्यानंतर हे सगळं होते. बहुजन विकास आघाडीची 35 वर्ष सत्ता होते तेव्हा असं होत नव्हतं. मी कोणाची बाजू नाही मांडत, पण तेव्हा हे काय जातीवाद किंवा ह्या गोष्टी होत नव्हत्या. हिंदू, मुस्लिम, कॅथलिक हा विषय आपल्या वसई तालुक्यात नव्हता. पण आताच हे एक वर्ष जे झालेलं आहे आणि इकडनं सत्ता परिवर्तन झालं, त्याच्यानंतर ही सगळ्या नाटकं चाललेली आहे. एका बाजूने तुम्ही दाखवतात, मी तर मोदी सरकारच्या लोकांना सांगणार आहे भाजपच्या, की तुम्ही सांगता राम मंदिर राम मंदिर, मग हे हनुमंताचं मंदिर कसलं आहे?
त्यांना हनुमान नकोय त्यांना.
रामाचे हा असं आहे का? तुम्ही एका बाजूने तुम्ही जय श्रीराम नारा देता, मग हे कोण आहेत? जे रामाचे भक्त आहेत ना, मग ते मंदिर तोडताना तुम्हाला शरम तर वाटली पाहिजे. मग मला माझं ते इकडचे विद्यमान आमदार आहेत ज्या पंडित, त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही येऊन उभं राहा समोर. आता तुम्ही दाखवा, तुम्ही खरोखर जर रामाचे भक्त आहेत तर हनुमान कोणाचा? रामाचा सेवक आहे ना, मग त्यांचं मंदिर तुटताना तुम्ही उभे राहिले पाहिजे, भाजपच्या लोकांनी सुद्धा उभं राहिले पाहिजे. आता बघूया, आम्ही तर असणार, शिवसेनेचे लोक असतील, कोणी असतील नसतील, पण जनार्दन पाटील स्वतः असणार आणि माझ्याशी लढायचं आणि नंतर मंदिरामध्ये यायचं.
पुरातत्व विभागाने आता नोटीस दिलेली आहे, काही दिवसात ते हे मंदिर तोडण्याची भाषा करतात, त्यांनी तसं प्रोटेक्शन मागितलं.
पहिला तुम्ही अनधिकृत बांधकाम तोडा वसईचं, ज्या बिल्डिंग झाले त्या तोडा आणि मग मंदिराचा विषय करा. ते कोण आहेत अधिकारी त्यांच्याशी आम्ही जाऊन बोलू, तुम्ही आम्हाला त्यांचं नाव द्या, मी स्वतः जाऊन त्यांच्याशी बोलू.
जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आपल्यासोबत काही भाविक देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आपल्यासोबत एक मुस्लिम बांधव आहेत, ते या मंदिरात आलेले आहेत. तुम्ही मुस्लिम असून मंदिरात आलाय.
मंदिरामध्ये याला कुठे मनाई लिहिली असं दाखवा. दर्ग्यात लोक जातात, मंदिरमध्ये लोक जाऊ शकतात, चर्चमध्ये लोक जाऊ शकतात. मी मंदिर मला काय गुन्हा केला? माझ्या भावना आहेत आणि हे मी लहानपासून बघतोय. आज माझा वय 64 झालाय, असं मी कधीच ऐकलं नाही तर तुम्ही मंदिरमध्ये जाऊ शकत नाही असं कुठेच पाठी लिहिली नाही. आज अजमेरला हजारो लोक हिंदू होतात, स्वतः PM Modi दर्ग्यात जातात, पण ते जाऊ शकतात तर मी मंदिरला काय नाही होऊ शकत? माझ्या या भावना आहेत आणि आम्ही इथून जमिनीवर जुळलेले भूमिपुत्र आहे आणि याच्या आम्हाला दुःख काय, हनुमानचं मंदिर तोडण्याचा विषयच येत नाही इकडे. आणि हिंदुत्वाचं सरकार म्हणतात, मग हिंदुत्व सरकारचं हनुमान मंदिर कसं तोडू शकते?
आता जे काही Janya Mama बोलले की जर इथे कोण तोडायला आले तर आम्ही त्याचे हातपाय तोडू, त्याबद्दल काय सांगा?
त्यांच्या बाजूला आम्ही उभे राहिलो का? आम्ही का बांगड्या थोडी घालू आलो इकडे? जन्या मामाला जर कोण हात लावत असेल तर का आम्ही का बांगड्या घातल्यात का इकडचे भूमिपुत्रांनी? आम्ही पहिले त्यांच्या बाहेर तोडू ना, त्याला लाज वाटायला पाहिजे मंदिर तोडायला यायला. हे हिंदूचं सरकार आहे आणि या हिंदूचं सरकारमध्ये जर मंदिर तुटत असेल तर मग राहिलं काय? ते काय सुट्ट्या बनत का लोकांना? आमचं हिंदूचं सरकार आहे, मग ते कशाला बोलतात आपले फडणवीस साहेब, आपलं हिंदूचं सरकार आहे. जेव्हा शत्रुघ्न बोलतो तर काय बोलतो ना, हिंदूचं सरकार आहे. मग हे काय, हनुमान कोण आहे? अरे हनुमानने रामासाठी डोंगर आणला उचलून होता, का बघ, कुठचा तुला पाहिजे बघ. तर मग त्या हनुमानला तुम्ही तोडाल तर आम्ही का बघ हात तोडाल का? आम्ही पण उभे राहणार समोर.
त्यांचं असं म्हणणं आहे की मी पुन्हा एकदा मामाकडे जातो. मामा, नितेश राणेंनी मध्यंतरी मस्जिदीबद्दल बोलले होते, पण आज थेट मारुती मंदिर तोडण्याची भाषा केली जाते. नितेश राणेंना काय सांगाल?
ते शाळेला आता समजण्याची गोष्ट आहे ना, ते हिंदूचं बरं काहीतरी शॉल वगैरे टाकून दाखवतात ना, बरोबर आहे की नाही? बाळासाहेबांची डुप्लिकेट करत आता बाळासाहेबांची डुप्लिकेट कोणी करू शकत नाही, कोणी या जन्माला येणार नाही महाराष्ट्रात. तर त्यांनाही आता माझं नितेश राणेंना तुम्ही भरपूर बोलता ना हिंदुत्व हिंदुत्व, मग आता या मंदिरासाठी तुमची काय भूमिका आहे दाखवा, स्पष्ट करा.
मंदिरासाठी काय भूमिका? आपल्यासोबत अजून काही भाविक आहे. ताई, तुम्ही किती वर्षापासून येता इथे?
मला 7-8 वर्ष झाली.
म्हणजे काय आता प्रकरण चालू आहे अजय राणांबद्दल जे काय बाहेर पसरवलं जात आहे किंवा त्या त्या गोष्टीचा आधार घेऊन इथे मंदिर तोडण्याची भाषा केली जाते.
बघा, ती त्यांची मुलगी गेली ना, त्याचं दुःख आम्हाला पण आहे, पण त्यांची मुलगी मंदिरामुळे नाही गेली ना, मग ते त्यांचं लुकआउट आहे. हे मंदिराचं काहीच येत नाही त्यांचं. आणि ते बोलतात की अजय राणांचं पण काहीच नाही ना, मग असेल तर त्यांनी प्रूफ आणावा ना की आमच्याकडे आहे प्रूफ असं. त्यांच्याकडे काही प्रूफ नाहीये. आणि हे मंदिर तोडायचं एकदमच चुकीचं आहे.
मग इथे जादूटोणा वगैरे होतो ती भाषा काय?
काहीच नाही, काहीच नाही, हे एकदम खोटं आहे. आणि जर असेल तर ते प्रूफ करावं ना.
त्यांचं असं म्हणणं आहे जर जादूटोणा होत असेल तर तसे पुरावे त्यांनी दाखवत. ताई, तुम्ही किती वर्षापासून येता?
4-5 वर्षापासून इथे येते.
मग इथे असं म्हटलं जातं की जादूटोणा वगैरे केला जातो.
जादूटोणाचा प्रकार आम्ही कधी बघितलंच नाहीये, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही. जो तो म्हणतो की जादूटोणा म्हणजे काय, त्यांना तरी माहिती आहे का जादूटोणा कसे असतो? म्हणजे याचा अर्थ ती लोक तांत्रिक मांत्रिकाकडे.
जादूटोना एकनाथ शिंदेला विचारायचा अघोरी विद्या, त्या जादूटोना इकडे होत नाही, ते गुवाहाटीला होते, इकडे होत नाही ते गुवाहाटीला होते.
बरोबर.
हे वसई आहे, वसईमध्ये ते होत नाही.
ताई, मला एक गोष्ट सांगा की सध्या जे काही पसरवलं जातंय, जादूटोणा वगैरे केला जातो, त्या बाबतीत कधी इथे असं काही घडलंय?
बघा, मी एवढी वर्ष येते, प्रदोष असतो तेव्हा येतो, हनुमान जन्मोत्सवाला येते, पण मला असा प्रकार किंवा मध्ये पण आम्ही येऊन जातो असे भेटायला, दर्शनाला, तेव्हा काका इथे बसले असत, पुजारी म्हणून ते बसणारच ना.
पण आता मामा आल्यामुळे किती आधार मिळाला? मामाने ज्या गोष्टी
नाही, भरपूर आधार मिळाले आणि त्यांनी सांगितलं ना इथे कोणाची हिंमत होणारच नाही की मंदिर तोडण्याचं, त्याच्यामुळे आम्हाला खूप दिलासा आलेला आहे आणि खूप बरं वाटलं की आता असं वाटतं की नाहीच होणारच नाही, काही व्यवस्थित होणार सगळं जे काय व्हायचं ते.
Janya Mama आल्याने भाविकांना एक आधार मिळाला आपल्याला दिसतोय. आत्महत्येचं प्रकरण कशा प्रकारे जादूटोण्यामध्ये बदलवून मारुती मंदिराला टार्गेट केलं जातंय याचंच एक जिवंत उदाहरण आहे. त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जनार्दन पाटील उर्फ Janya Mama त्यांनी इथे आता मंदिराला भेट दिली. त्यात त्यांनी थेट इशारा दिलेला आहे की जो कोणी मंदिरावरती वाईट नजर टाकणार त्याचे जनार्दन पाटील उर्फ Janya Mama हात पाय तोडणार. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news channel, Vasai Virar.